biloli नगरपालिकेच्या निवडणुकीत आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरूच असताना एक धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रभाग क्रमांक दोन मधील राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवार विजयलक्ष्मी हरणे यांना शहर विकास आघाडीच्या उमेदवारांनी डांबून ठेवल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. सूत्रांनुसार विजयलक्ष्मी हरणे आणि त्यांचे पती हे दोघेही अचानक संपर्कात न येताच कार्यकर्त्यांनी शोधाशोध सुरू केली. त्याचवेळी काही कार्यकर्त्यांना संशयास्पद माहिती मिळाली की दोघांना एकाच घरात जबरदस्तीने थांबवून ठेवण्यात आले आहे. तात्काळ पोलिसांना कळविण्यात आलं. बिलोली पोलिसांनी तातडीने घटनास्थळावर पोहोचत चौकशी केली आणि दोन्ही जणांना सुरक्षित सुटका करण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा घेत पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू केली आहे. या प्रकरणात अजित पवार गटाचे कार्यकर्ते संतप्त असून शहर विकास आघाडीचे उमेदवार संतोष कुलकर्णी यांच्यावर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यासाठी ते बिलोली पोलीस ठाण्यात तक्रार देण्याच्या तयारीत आहेत. संतोष कुलकर्णी हे भाजपचे दिग्गज नेते आणि खासदार अशोक चव्हाण यांचे निकटवर्तीय असल्याने या घटनेला गंभीर राजकीय वळण मिळण्याची शक्यता आहे. घटनेनंतर काही काळ बिलोली शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली असून अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.